पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशा छान छान डेली मालिकांचे रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा एपिसोड झालेला आहे आणि इथे आता जो काही अर्जुन आहे, अर्जुनने इथे आता आपल्या सायलीसोबत लग्न केल्यामुळे घरातील सर्वजणच नाराज झालेले असतात. पण आता नाराज झालेले असल्यावर सुद्धा अर्जुन त्यांच्या विरोधात जाऊन लग्न का केलेलं असतं? तर आता इथे जी काही प्रतिमा आत्या आहे, प्रतिमा आत्याने इथे आता त्या दिलेल्या वचनातून जो काही जी काही इथे पूर्णाई आहे, पूर्णाईला दिलेल्या वचनातून इथे त्यांनी मुक्त केलेलं असतं किंवा जो काही इथे दिलेलं वचन आहे ते वचन तुम्हाला का दिलं होतंस, तर आपली मुलं आनंदात सुखात राहावी ह्याच गोष्टीकरिता तुम्हाला जे वचन दिलं होतंस ते वचनातून मी तुला आता इथे मुक्त करत आहे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे आता ते बोललेल्या असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे ते बोलायच्या नंतर जो काही अर्जुन आहे तो इथे अर्जुन लग्न करण्यासाठी तयार झालेला असतो. पण प्रेक्षकांनो, जेव्हा इथे लग्नाचा हा सर्व काही विचार इथे सुरू असतो आणि लग्नाचा हा सर्व काही विचार सुरू असताना इथे जे काही सुभेदार कुटुंब आहे ते मात्र इथे स्पष्टपणे बोलत असतं की नाही, आम्ही ह्या लग्नासाठी वगैरे अजिबात इथे थांबणार नाही आहोत किंवा आम्हाला हे लग्न एकतर मान्य नाही आहे. तुम्ही आमच्या लग्न हे जे लग्न आहे ते ह्या सर्व गोष्टींच्या विरोधामध्येच जाऊन तुम्ही हे लग्न करायला तयार झालेला आहात आणि त्यामुळेच आता आम्ही इथे ह्या लग्नाला वगैरे थांबणार नाही आहोत असं इथे यांचं सुरू असतं. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे सुरू असताना मात्र जे काही सायली आहे, सायलीचं एकच म्हणणं असतं की नाही, इथे काही जरी झालं तरीसुद्धा जो काही आपला हा आहे अर्जुनसोबत लग्न मी करणार आहे, तर फक्त आणि फक्त ह्या घरच्यांच्या सर्वांच्या साक्षीनुसारच मी इथे लग्न करणार आहे, त्याशिवाय मी कुठलंही कोणासोबत लग्न करणार नाही. मला घरच्यांचे आशीर्वाद हवे होते आणि त्यामुळे हे लग्नाचा घाट घातलेला आहे. ऑलरेडीच मी इथे अर्जुन सरांसोबत हे लग्न करून झालेलं आहे आणि ऑलरेडीच माझं अर्जुन सरांसोबत लग्न झालेलं असल्या कारणाने आता मी पुन्हा इथे लग्न करणार नाही आहे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर सुद्धा प्रेक्षकांनो तरीसुद्धा जे काही सुभेदार कुटुंब आहे ते इथे थांबलेले नसतात, ते जायला चालतात. पण आता जो काही चैतन्य आहे, चैतन्य आणि त्याचबरोबर कुसुम ह्या दोघांनी सुद्धा दार किंवा हॉलचं जे काही दरवाजा आहे तो इथे अडवलेला असतो आणि जोपर्यंत तुम्ही इथे लग्न करत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाहीत वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी तिथे बोलतात. आता त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर शेवटी यांच्याकडे पर्याय शिल्लक राहत नाही. पण आता म्हणजे काही रविराज त्याचबरोबर पूर्णाई बोलत असतात, नाही आम्हाला हे लग्न वगैरे काही करायचं, आम्ही ह्या लग्नाला आम्हाला मनातूनच नाही आहे ही मुलगी आमच्या घरची सून व्हावी किंवा आमच्या अर्जुनचं ह्याच्यासोबत लग्न वगैरे लागावं, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आमच्या कळण्यापलीकडे आहेत किंवा आम्हाला त्या गोष्टी इथे मान्य नाही आहेत. त्यामुळे कृपा करून तुम्ही आमच्यावरती ही जबरदस्ती काही इथे करू नका वगैरे वगैरे असं इथे ज्या काही पूर्णाई आहे त्या इथे बोलतात. पण आता प्रतिमाने आपल्या हात जोडून विनंती केलेली असते. प्रतिमाचं असं म्हणणं असतं की पूर्णाई प्लीज, आता मी तर तुला त्या लग्नातून इथे मुक्त केलेलं आहे, आता मी त्या लग्नातून तुला इथे मुक्त केलेलं असल्या कारणाने आमची अशी इच्छा आहे की तू ह्या लग्नाला थांबावंस आणि माझी इच्छा आहे. आणि त्याचबरोबर आता जी काही सायली आहे, सायलीने खरं तर एक मुलगी म्हणून आणि त्याचबरोबर इथे आता सगळ्या गोष्टी तिने एक प्रियापेक्षा जास्त इथे सायलीने केलेल्या आहेत माझ्या, कारण जेव्हापासून ती मला भेटली तेव्हापासून एक आईला मुलीचं महत्त्व किंवा आईच्या आयुष्यात मुलगी काय असते ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या मला तिच्यामुळे समजलेल्या आहेत आणि ह्या सर्व गोष्टी मला तिच्यामुळे समजलेल्या असल्या कारणाने माझी अशी इच्छा आहे की तुम्ही माझ्यासाठी तरी कमीत कमी इथे लग्नासाठी थांबावं. नाही तन्वीचं लग्न, पण सायलीसुद्धा मला एक मुलीसारखीच आहे, मग माझ्या मुलीच्या लग्नाला तुम्ही थांबणार नाही आहात का, असं इथे आपल्या प्रतिमाने विचारलेलं असतं. आणि प्रतिमाने हात जोडून इथे विनंती केल्याच्या नंतर मग कुठे जाऊन जो काही सुभेदार परिवार आहे तो इथे लग्नाला थांबलेला असतो. पण प्रेक्षकांनो, हे सर्व काही या पद्धतीने झालेलं असतं, म्हणजे सगळ्यांच्या विरोधात जाऊन हे लग्न झालेलं असतं, ठरलेलं असतं. सगळ्यांच्या विरोधामध्ये जाऊन हे लग्न हे सर्व काही ठरल्याच्या नंतर ह्या सर्व काही गोष्टी ते झाल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व गोष्टी कशा करायच्या, काय करायच्या, एक ना अनेक प्रश्न इथे त्यांच्या मनामध्ये सुरूच असतात. हे एक ना अनेक प्रश्न इथे त्यांच्या मनामध्ये सुरू असल्या कारणाने प्रेक्षकांनो आता इथे जी काही आपली ही आहे सायली आहे, मात्र सायली इथे लग्नासाठी तयार होते. छान इथे दोघं जणसुद्धा खूपच जास्त खुश असतात, कारण आता कितीही आणि काही जरी झालं तरीसुद्धा इथे प्रियाला मात्र इथे खूपच टेन्शन आलेलं असतं. प्रियाचा जो काही आतातईपणा आहे, अति आगाऊपणा आहे, ह्या सर्व गोष्टी इथे प्रेक्षकांना दिसून येत आहेत. म्हणजेच की प्रियाने कशा पद्धतीने हे सर्व काही मॅनेज करून आणलं होतं आणि सायलीने मात्र इथे प्रियाला जे काही वचन इथे दिलं होतं किंवा प्रियाला ह्याच्या काही सर्व इथे गोष्टी सांगितल्या होत्या, मी इथे अर्जुनसोबतच लग्न करेल, मी हे करेल, मी ते करेल वगैरे वगैरे, ह्या सर्व गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर सुद्धा इथे आपली जी काही प्रिया आहे प्रियाच्या पूर्ण प्लॅनचे इथे 12 वाजलेले असतात आणि प्रियाच्या पूर्ण प्लॅनचे इथे 12 वाजल्याच्या नंतर आता अर्जुन आणि सायलीचं लग्न जे आहे ते व्यवस्थित पद्धतीने इथे पार पडताना दिसत आहे. आता आणखी एक सर्वात महत्त्वाची एक विशेष गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे ह्या सर्व गोष्टी इथे होत असतात आणि त्याचबरोबर आता लग्न तर हे आटोपलेलं असतं, लग्न आटपून सुभेदार कुटुंब तर <coughs> निघून गेलेलं असतं, पण आता अर्जुन आणि सायली जे आहेत ते घरामध्ये येण्याचा निघालेले असतात येण्यासाठी. आणि जेव्हा ते दोघंसुद्धा इथे गाडीत असतात बसलेले आणि तेव्हा खूप जास्त आनंदी वगैरे असतात आणि खूप जास्त आनंदी वगैरे असताना आता इथे जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो, फायनली आपल्याला ज्या काही गोष्टी इथे हव्या होत्या, ज्या काही गोष्टी इथे आपल्याला करायच्या होत्या, ह्या सर्व काही गोष्टी व्यवस्थित पद्धतीने झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही सुद्धा खूपच जास्त आनंदी आहात, मी सुद्धा तेवढाच आनंदी आहे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलत असतात. आणि त्यांनी ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जेव्हा इथे सायली आहे, सायली इथे बोलत असते की ती काही जरी झालं तरीसुद्धा आपलं लग्न हे होणंच होतं आणि त्या लग्नाचे सर्व काही योग जे आहेत ते इथे घडून आलेले आहेत, असं सुद्धा आता इथे जी काही सायली आहे ती इथे बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे दिसत आहे. पण मात्र आता प्रेक्षकांनो जेव्हा अर्जुन आणि सायलीचा ग्रह प्रवेश होणार असतो किंवा सायली आणि अर्जुन हे सुभेदार कुटुंबामध्ये यायला निघालेले असतात किंवा त्यांची एंट्री इथे होणार असते आणि तेव्हाच मात्र इथे आता जो काही आपला अर्जुन आहे, अर्जुन इथे सायलीला घेऊन येत असतो. पण आता सर्व सुभेदार कुटुंब जे आहे ते एका बाजूला आलेलं असतं. त्यांना असं वाटत असतं किंवा त्यांचं असं म्हणणं असतं की अजिबातच आम्हाला ही मुलगी आवडत नाही किंवा ह्या मुलीशी आणि इथं कोणाशी आमचं काही एक घेणं देणं नाही आहे, ह्या मुलीला आम्ही आमच्या घरची सून म्हणून कधीही स्वीकारणार नाही आहोत. हे ह्या मुलीचं सर्व काही सामान तू घे आणि आत्ताच्या आत्ता तू इथून चालता हो, असं इथे तो बोललेला असतो. आणि आत्ताच्या आत्ता चालता हो बोलल्याच्या नंतर मात्र इथे आता जो काही आपला हा आहे अर्जुन आहे त्याला तर मात्र इथे खूपच टेन्शन आलेलं असतं. सायली मात्र इथे सर्वांची मनं धरणे, सर्वांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. ती बोलत असते की प्लीज तुम्ही असं काही बोलू नका, ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने तुम्ही करू नका आणि त्याचबरोबर तुम्हाला काय होते काय नाही ह्या गोष्टी मला इथे समजत नाही आहे, तुम्ही मला एवढं दूर करू नका वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आता तिनं इथे या सर्व काही गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जो काही आपला अर्जुन आहे, अर्जुन मात्र इथे आता एका गोष्टीचा विचार करतो की माझ्यामुळे मिसेस सायलींना किती काही इथे झेलावं लागत आहे, किती काही इथे करावं लागत आहे. पण आता कल्पना तर स्पष्टपणे तिच्या मतावर ठाम असते. तिला सायली जी आहे ती इथे सून म्हणून नकोच असते आणि सायली इथे तिला सून म्हणून नको असल्या कारणाने ती तिची जी काही बॅग वगैरे आहे ती पूर्ण भरते आणि पूर्ण भरून इथे ती बाहेर फेकून देण्याचं काम करत असते. बाहेर फेकून दिल्याच्यानंतर इथे ती तिला बोलत असते, तुझा आणि माझा इथे काही एक संबंध नाही आहे. तू आत्तापासून इथे माझ्या घरामध्ये काय माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये नाही थांबलीस तरीसुद्धा हे चांगलंच होईल वगैरे वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी इथे ते बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या रिव्ह्यूमध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये तर खूपच सुंदर असे अपडेट आपल्या समोर आलेले आहेत प्रेक्षकांनो, कारण आता इथे उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जो काही आपला इथे अर्जुन आहे, अर्जुन एका गोष्टीचा विचार करत असतो आणि ते बाहेर तिथून जाण्याचं तर सायली बोलत असते, नाही आपल्याला इथून कुठेही जायचं नाही आहे, आपल्याला इथेच राहायचं आहे, हे घर आपलं आहे, माणसं आपली आहेत, त्यामुळे इथून आपण कुठेही जाणार नाही आहोत. पण आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र प्रियाच्या मनामध्ये खूपच जास्त इथे टेन्शन आलेलं असतं तिला. तिच्या मनामध्ये एक वेगळेच विचार सुरू असतात आणि हे सर्व काही विचार इथे सुरू असताना सुद्धा आता प्रेक्षकांनो, जो काही अर्जुन आहे, अर्जुन मात्र सर्व गोष्टीवर मात करून इथे आता सायलीसोबत लग्न करून तो लवकरच सुभेदार कुटुंबामध्ये गृहप्रवेश करताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. तर अशाच नवनवीन छान छान मालिकांचे रिव्ह्यू ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत.